jalgaon Jamod तालुक्यातील भेंडवळ येथे अवैध धंद्यांना आला ऊत. जळगाव जामोद तालुक्यातील भेंडवळ गावात अवैध धंद्यांचा सुळसुळाट. विशेष म्हणजे भेंडवळच्या घटमांडणीवरून या ठिकाणी दरवर्षी भविष्यवाणी वर्तवण्यात येते आणि यावरून हे गाव संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्धीस आले आहे. वरली, पत्ता, दारू हे आमच्या गावातील 2 नंबरचे धंदे आम्हा महिलांना बंद पाहिजे असे म्हणत भेंडवळ येथील काही महिला थेट जिल्हाधिकाऱ्यांच्या भेटीला पोहोचल्या. ह्या महिलांचे म्हणणे आहे की आमच्या भेंडवळ गावात वरली, मटका, पत्ता, दारू हे 2 नंबरचे धंदे राजरोसपणे चालू आहे आणि आम्ही महिला यासंबंधी जळगाव जामोद पोलीस स्टेशनला रिपोर्ट द्यायला गेलो असता आमचा रिपोर्ट घेतला नाही आणि साधे आमच्या गावात येऊन सुद्धा बघितले नाही. यावरून भेंडवळ गावातील महिलांमध्ये चर्चा दिसून येत आहे. गावात साधे येऊनही पाहत नसतील म्हणजेच यांना या 2 नंबरचे धंदे करणाऱ्यांकडून हप्ते चालू आहे आणि या कारणामुळेच जळगाव जामोद पोलीस हे आमच्या या समस्येकडे दुर्लक्ष करत असतील. जिल्हाधिकारी तरी आता ह्यात लक्ष घालून या महिलांना न्याय देतील या हेतूने या महिला जिल्हाधिकाऱ्यांकडे आपले म्हणणे मांडायला गेल्या. पण आता हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे की जिल्हाधिकारी तरी या महिलांच्या प्रश्नांकडे लक्ष देतात की नाही आणि आता तरी या महिलांना न्याय मिळतो की नाही. Vidarbhalok News मुख्य संपादक संतोष कुलथे, buldhana.
आम्हाला 2 नंबरचे बंदे, आमच्या गावातले बंदी धंदे आम्हाला बंद पाहिजे.
कोणतं गाव आहे?
भेंडवळ.
बर, काय मग कशासाठी आले तुम्ही इथं?
आम्ही दारूबंदी करायसाठी.
बर.
दारूबंदी, वरली पत्ता सगळंच बंद पाहिजे आम्हाला आमच्या गावामध्ये.
कोणाला भेटायला आले?
तुम्ही पोलीस स्टेशनला सांगितलं नव्हतं का?
सांगितलं होतं.
मग?
महिला मंडळ घेऊन जळगावला गेलो होतो, तर ते येतात आणि आम्ही म्हणतात, आम्हाला महिलाने म्हणतात की बुवा महिला तुम्ही आम्हाला दारूवाले पकडून दाखवा. आता आम्ही पोट भरणार नाही बाया, 200 रुपये मजुरी करतो, पोट भरतो आणि त्याला आम्ही कुठून दारू पकडून द्यावा? आमच्या ज्यानं ते पकडल्या जातं.
गावात किती दुकान आहेत दारूचे?
दारूचे दुकान आता लय 5-6.
कोणाला भेटायला आले तुम्ही इथं आता?
आता कलेक्टर साहेबाला भेटायला आलो बा, म्हटलं फरक पडेल तर पडेल.
आलो, आम्हाला दारूबंदी पाहिजे. आमचे नवरे इव्हेन लागे कुराडा घेऊन झपतात रात्री, आम्हाला रातभर झोप नाही लागत.
रिपोर्ट द्यायला गेली तर मला घेतला नाही रिपोर्ट जळगाव.
2 खेप रिपोर्ट दिला पण ते घर लोकही नाही आले चौकशी, काहीच केअर नाही घेऊन राहिले.